अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मनुस्मृतीवरील फोटो फाडल्याच्या निषेधार्थ राज्यभरात भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर जळगावमध्ये सुद्धा भाजपच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला चपला जोडे मारून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप कार्यालयापासून ते टावर चौकापर्यंत मोर्चा काढून जितेंद्र आव्हाड यांचं जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन निश्चित करण्यात आला. आमदार सुरेश भोळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थित होती.
मग काय सांगणार, आज आपण एक आंदोलन केलेलं आहे?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकारी, आम्ही महानगरचे अध्यक्ष उज्ज्वलाताई, सर्व पदाधिकारी आज जितेंद्र आव्हाड यांचा <clears throat> आम्ही निषेध केलेला आहे. त्यांनी राष्ट्रीय पुरुष महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांनी अपमान केलेला आहे. खरं आव्हाड हे विसरून गेले की ज्या घटनेने त्यांना आमदाराचं पद दिलं ती घटनासुद्धा ते विसरून गेले. त्याच्यामुळे आज त्यांचा निषेध केलेला आहे. आणि काँग्रेस असेल किंवा पवार राष्ट्रवादीचे नेते असतील, वारंवार राष्ट्रीय पुरुषाचे अपमान करता आणि मला वाटतं त्यांनी ही त्यांची सवय झालेली आहे, हॉबी झालेली आहे. आणि मग माफी मागायची, अपमान करायचा आणि माफी मागायची. पण येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना माफ करणार नाही. येणाऱ्या निवडणूकमध्ये ज्या घटनेमुळे त्यांना आमदारका पद मिळालेले महामानव बाबासाहेबांनी त्यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. म्हणून मला वाटतं येणाऱ्या काळात जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या महानगरच्या वतीने त्यांचा निषेध केलेला आहे.
कशा पद्धतीने निषेध नोंदवला?
आम्ही ते बॅनर बनवलं, त्याच्यावरती चपला, आमच्या महिलांनी चपला मारल्या, त्याच्यावरती कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवलेला आहे चपला मारून.